मी मुबारक शेख. आज मी आलो आहे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये. आपल्यासोबत आहेत शिवशाहू आघाडीचे अ, राजवर्धन नाईक सर. सर, तुमचा ह्यावेळी इलेक्शनमध्ये विकासाचा मुद्दा काय असेल?
अ, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी राजवर्धन संभाजीराव नाईक. मी प्रभाग क्रमांक पंधरामधून श्री शाहू शिवशाहू विकास आघाडीचा उमेदवार आहे. आमच्या प्रभागामध्ये जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाणी प्रश्न. आज अ, ब- आज आपण बघितला तर सुळकूड योजना जी चा म्हणजे जे काम करत चालू आहे ते एकदम शांत गतीनं म्हणा किंवा ते कामच बंद असल्यासारखे झाले. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही आमचे नेते आदरणीय चाळके साहेब हे वारंवार इचलकरंजीच्या पाण्या प्रश्नासाठी जो मु- लढा उभा करत आहेत, त्या लढ्यासाठी आम्ही ज्यावेळी आम्ही निवडून येऊन आम्ही सभागृहात जाऊ, त्यावेळी आम्ही आमचे नेते आदरणीय चाळके साहेबांच्या पाठीमागे उभा राहून त्यांना खंबीरपणे साथ देऊ आणि आमच्या प्रभागातील किंवा इचलकरंजी शहरातील पाण्याचा प्रश्न आधी सोडवण्यात आम्ही यशस्वी काम करण्यासाठी उतरत आहे. आणि बाकीच्या जर गोष्टी बघितला, भागातील कचरा असो किंवा घंटागाड्या असो किंवा इतर कोणता प्रश्न असो, त्या सोडवण्यासाठी आम्ही उभा आहे. आज काही बघितला तर माझा जो जुना प्रभाग होता त्यामध्ये आम्ही केलेली कामं म्हणजे की अं, बागेचं सुशोभीकरण असो किंवा दत्त मंदिर परिसरातील काही अं, सुशोभीकरण असो, लहान मुलांसाठी खेळणी बाकडे, परत अं, तसं बघायला गेला तर माझ्या प्रभावामध्ये, जुन्या प्रभावामध्ये मी जवळपास तेरा ते चौदा बोर मारले. त्यामध्ये बारा काय अकरा बोरला, हा बारा बोरला पाणी लागलं आहे आणि ते बाराच्या बारा बोर आज अखेर चालू आहेत. आणि राहिला दुसरा विषय म्हणजे की तो जुना चंदूर रस्ता आमचा जो पट्टा आहे, तिथं लोकांची अशी मागणी आहे की आमच्या प्रभागामध्ये एक पोलीस स्टेशन सारखी एक छोटीशी एक पोलीस स्टेशन व्हावं, जेणेकरून ज्या जुना चंदूर रस्ता परिसरातील लोकांना इथून ते शिवाजीनगर पोलीस स्टेशन जाण्यापर्यंत तीन चार पाच किलोमीटरचं अंतर आहे, तो कमी करण्यात येऊन आम्ही सर्वप्रथम जिथे जे काय ज्या नागरिकांना जे लागणार आहे ते सोडवण्यासाठी आम्ही प्रथम तिथं काम करणार आहे. पंधरा तारखेला श्री शिवशाहू विकास आघाडी जे आमचे सर्व इचलकरंजी येथील सर्व जे उमेदवार आहेत यांना आपण इचलकरंजीच्या जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वांच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करा आणि आपल्या इचलकरंजीचा सर्वात मोठा प्रश्न जो आहे पाणी प्रश्न, याला आपण मार्गी लावण्यासाठी आपण यशस्वी आपण लढा देऊ. आणि येत्या पंधरा तारखेला अं, शिव शिवशाहू विकास आघाडीचे चिन्ह आहे कबशी, या चिन्ह कबशी चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्व उमेदवारांना विजय करा, मी एवढीच विनंती करतो.